नमस्कार, मी अनिकेत, Thalak Vartaमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बदलापूरच्या विकासाबद्दल जर आपण बोललो तर बदलापूर शहराचा विकास होतोय, परंतु काही भ्रष्ट अधिकारी असतील किंवा काही ठेकेदार असतील यांच्यामुळे हा विकास कुठेतरी थांबतोय की काय, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. याच विषयी सपशेल आणि सडेतोड बोलण्यासाठी आपल्यासोबत नेहमीप्रमाणे एक असे गेस्ट असणारे ज्यांचा अभ्यास या बदलापूर शहराबद्दल अतिशय महत्वाचा आहे, ज्यांचं विजन या शहरासाठी अतिशय महत्वाचं आहे, ज्यांनी अनेक विदेशी दौरे केले आणि पुन्हा जेव्हा ते बदलापुरात येतात तेव्हा त्यांना नेमकं काय वाटतं, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सध्या त्यांनी एक महत्वाचा पथदिवे संदर्भातला एक विषय हाताळलाय, त्यावरती त्यांनी असा अतिशय अभ्यास देखील केलाय. काय नेमका त्यांच्या समस्या आहे, काय त्यांच्या नेमकं निदर्शनास आलंय, याच विषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत तुकाराम दादा असणार आहेत. दादा, स्वागत आहे. नेहमीप्रमाणे एक नवीन विषय पण तितक्याच परखडपणे आज तुम्ही मांडणार आहात. काय नेमक्या समस्या आहे पथदिव्यांच्या संदर्भात?
अनिकेत नमस्कार. खरं तर नगरपालिकेचे अनेक विषय असतात, त्यातला सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे रोड लाईट, पथदिवे. सातत्याने मी याविषयी आवाज उठवत असतो, सातत्याने मी नगरपालिकेच्या संपर्कात असतो आणि सातत्याने माझ्या तक्रारी असतात. माझा अनिकेत वार्ड क्रमांक एक हा वार्ड वडवली, शांतीनगर, सुभाषनगर, शिवमंदिर तलाव असा परिसर असताना माझ्या इथे ना एक सिंगल लाईट कधी बंद नसायचा. इतकं चांगलं काम मी करून घेत असायचो. पण आत्ताची परिस्थिती इतकी भयानक चालू आहे सध्या की माझ्या वार्डात एक तारखेला, एक जुलैला मी तक्रार दिली की अनेक लाईट बंद आहेत, तर तुम्ही जरा त्याच्यावर लक्ष द्या. तर लक्ष देताना अधिकाऱ्यांना मी चॅलेंज करून आलो होतो नगरपालिकेत की तमाने साहेबांना सांगितलं, साहेब जर माझ्या वार्डात जर शंभरपेक्षा जास्त लाईट जर बंद असतील तर तुम्ही राजीनामा द्या, खुर्चीत बसू नका, तुम्ही निघून जा, अन्यथा तुमच्या तोंडाला कालं फासलं जाईल, ही वेळ येऊ देऊ नका. तर तमाने साहेब आणि मी आणि ठेकेदाराचा एक सहकारी आम्ही तीन तारखेला, तीन जुलैला आम्ही एक जॉईंट सर्वे केला. रात्री आठ वाजल्यापासून तर साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही दीड तास सर्वे केला. सर्वेत अनिकेत असं निदर्शन आलं की दोनशे सत्याऐंशी लाईट बंद माझ्या वार्डात.
हे तुमच्या वॉर्डातली परिस्थिती होती.
माझ्या एका वार्डातली ही दशा आहे. तर जर का दोनशे सत्याऐंशी लाईट जर माझ्या वार्डात बंद असतील तर मी त्या अधिकाऱ्यांना सर्वे झाल्यानंतर साहेब म्हटलं, गाडीतून उतरले माझ्या, म्हटलं साहेब तुम्ही आज उद्यापासून ऑफिसमध्ये बसायचं की नाही ते ठरवा, कारण चीफ ऑफिसर मारुती गायकवाड आहेत, यांच्या समोर मी त्यांना बोललो होतो की साहेब यांना तुम्ही सांगा की जर का एवढ्या लाईट जर बंद असतील तर शायद तुम्ही स्वतः राजीनामा देऊन गेला तर चालेल. पण अनिकेत भयानक परिस्थिती अशी आहे की तुला सांगेन मी, साधारणतः जे तमाने कधी रुजू झाले मला एक्झॅक्ट तारीख माहीत नाहीये, पण आजपर्यंत फक्त एसी एअर कंडिशन मध्ये बसून, कॅबिनमध्ये बसून ठेकेदाराची बिलं काढली जातात. ठेकेदार काय करतोय, कशा पद्धतीने काम करतोय, कशा पद्धतीने काम झालं पाहिजे, ह्याचा प्रश्नाचा उत्तर त्या तमाने साहेबांकडे नाही.
सर, असं का होतं? इच्छाशक्ती नसते की नेमकं काय काय त्यांना नेमकं साध्य करायचं असतं यातून?
काय असतं माहितीये का, आपण सर्वसामान्य नागरिक जेव्हा टॅक्स भरतात आणि जेव्हा ते तक्रार करतात तर प्रॉब्लेम असा आहे की तिथे फक्त नगरसेवकांनीच ती तक्रार फॉलो केली पाहिजे. एक घाणेरडी सवय लागली आपल्या इथल्या जे अधिकारी आहेत ना, त्यांना फक्त एखादा नगरसेवक, एखादा मोठा राजकीय माणूस जर तक्रार करेल तरच ती तक्रार घ्यायची. सामान्य नागरिकाचा फोनच उचलत नाही लोक. म्हणजे त्याला थोडक्यात ना फाट्यावर मारल्यासारखं काम केलं जातं. कोणत्याही कामात आजपर्यंत एमएसईबी असो, वॉटर सप्लाय असो या नगरपालिका असो, सामान्य नागरिकाला न्यायच दिला जात नाही अनिकेत.
बरोबर. मग ही त्यांची इच्छाशक्ती नाही की कामच करायचं नाही की फक्त पगार घ्यायचे, असं काय आहे का?
सध्या तरी असंच आहे की फक्त एअर कंडिशन ऑफिस दिलेले आहेत आता यांना, तर एअर कंडिशन ऑफिसमध्ये फक्त बसून कागदावर आली की साईन करायची, बिलं काढायची आणि आपली टक्केवारी असते ना ती घ्यायची. ठेकेदार सांगतात अनिकेत की चाळीस ते अठ्ठेचाळीस टक्के हे नगरपालिकेत वाटलं जातं अधिकाऱ्यांना. माझा आरोप आहे, मोठा आरोप आहे माझा, वाटलं जातंय तर तो ठेकेदार कसा काम करेल?
खूप मोठं विधान करतायत तुम्ही.
तर यांच्या टक्केवारी इतक्या वाढलेल्या आहेत आणि या टक्केवारीमध्ये यांना इतका माज आलाय की मी तर यांची पूर्ण चौकशी लावणार आहे. हे जॉईंट झाले तेव्हा यांच्याकडे किती मालमत्ता होती आणि आता यांची मालमत्ता किती याचा पूर्ण अभ्यास करून यांची चौकशी लावणार आहे.
हे सर्व प्रशासकीय राजवट असल्याने होते की लोकप्रतिनिधींचा धाक नाहीये, किंवा लोकप्रतिनिधी जेव्हा जागे करतायत, त्यांना पुश करतायत, तेव्हा ते कुठेतरी खळबळून जागे होतात आणि तेव्हा हे सगळं प्रशासकीय राजवटीमुळे होत आहे.
अनिकेत, प्रशासकीय राजवटीमध्ये होतंय असा विषय नाहीये. प्रशासकीय राजवट नव्हती तेव्हा पण होत होतं, आता पण होतं, पण आता जास्त होतं. का तर अंकुश नाही ना यांच्यावर, यांच्यावर दबाव नाही, प्रेशर नाही, अंकुश नाही. तर जेव्हा सभागृहात आम्ही जातो ना तेव्हा एखाद्या अधिकाऱ्याचा आज असा जर विषय आला ना तर त्याला तातडीने सस्पेंड करा म्हणून मी मागणी करतो. अनिकेत, मी कालच पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे, पोलीस तक्रार घेत नव्हते, मी एसीबीकडे तक्रार पाठवली. म्हटलं याच्यात जितका गैरप्रकार झाला असेल याची एस आय टी चौकशी लावणार आहे मी.
येस,
काय आणि ह्या प्रकरणामध्ये जे अधिकारी दोषी असतील, जो ठेकेदार दोषी असेल त्या सगळ्यांची चौकशी लावून ह्याच्यात पूर्णपणे जितके पैसे ठेकेदाराला दिले असतील तितके वसूल करायला लावेन, कारण जनतेचा पैसा आहे.
बरोबर, नक्कीच. एकंदरीतच काही दिवसांपूर्वी शिवसेनेकडून आक्रोश मोर्चा जो आहे तो मजिप्राच्या कार्यालयात नेला होता आणि पुन्हा एकदा तिकडे पण तुमचा आक्रोश पाहायला मिळाला की जनतेसाठी जेव्हा जनता लाईट जाते आणि तुम्हाला आम्हाला कॉल करून विचारतात लाईट कधी येणार आहे, मग त्या पदाचा काय उपयोग, मग त्यापेक्षा खाली करा असं देखील तुम्ही स्पष्ट म्हटलं होतं.
काय म्हणायचं या मानसिकतेला की इतके लोक निर्दयी कसे असू शकतात?
अनिकेत बघ, कालच मी बघितलं, जेव्हा मी पहिली बाईट्स दिली एक तारखेला, त्यानंतर इतक्या तक्रारी आल्यात, कितक्या आल्यात. कालच आमचे सहकारी अविनाशजी मोरे यांनी सुद्धा रात्री एक मुलाखत दिली, त्याच्या इकडे पण सगळ्या रोड लाईट बंद आहेत. मग इतक्या रोड लाईट बंद असताना ठेकेदाराला का पाठीशी धरला जातो? नगरपालिकेचा याच्या अर्थ याच्यावर अंकुश नाहीये. माझं असं म्हणणं, त्या तमाने साहेबांची ड्युटी रात्री सहा वाजल्यापासून तर रात्री चार वाजेपर्यंत लावा, सकाळची ड्युटी बंद करा. सकाळी कशासाठी त्यांना ड्युटी पाहिजे? कारण रात्री दिवे चालू होतात तेव्हा अधिकारी पाहिजे ना जागेवर. जर तो अधिकारी जर फोनच उचलणार नाही, लक्षच देणार नाही, तर याचा अर्थ काय? जेव्हा अविनाश मोरे सुद्धा काल बोंबलत होते की आमच्या इकडे इतक्या लाईट्स बंद आहेत, तक्रारी देतोय सातत्याने, येत नाही, म्हणजे ईस्ट वेस्टची पर समस्या सेमच आहे.
सेमच आहे.
मी त्या दिवशी सांगितलं, तुम्ही एरंजाड बापजी बीरवर, मी तमाने साहेबांना एक प्रश्न विचारला की साहेब, बापजी बीर ते एरंजाड वालवलीपर्यंत ज्या लाईट्स बंद आहेत त्या किती दिवसापासून बंद आहेत, तुम्हाला माहिती आहेत का? साहेब बोले हा मी तिकडे गेलो होतो. म्हटलं गेलो होतात ना, तर तिथून तिकडे किती पोल आहेत ते मला सांगा. त्यांना उत्तर देता आलं नाही, का तर त्यांचं लक्षच नाही, त्या लाईट्स बंद आहेत. मी आवाज उठवल्यानंतर काहीतरी पाच दहा लाईट तिकडे जाऊन चालू केल्या असं मला सांगितलं गेलं. तुम्हाला माहिती आहे, पूर्वी नगरपालिकेत एक सिस्टम होती की प्रत्येक नगरपालिकेच्या स्ट्रीट लाईटच्या पोलवर एक नंबर टाकला जात होता.
येस.
एक पासून तर शंभर पर्यंत जे काय असतील ते नंबर टाकले जाते. कोणता पोल दुरुस्त केला, कोणत्या पोलचा मेंटेनन्स केला, काय त्या पोलची लाईट बदलली का, त्या पोलचा एफ आर पी बॉक्स बदलला का, त्या पोलला कलर मारली का, त्या पोलला कुठं जॉईन केलं का, तो पोल कुठं ठोकला होता का, याचं नोटिंग आपल्या नगरपालिकेत होत होतं. चला पूर्वी ठीक आहे, शहर कमी होता, लहान होता, आता वाढलेत. मला वाटतं आता पूर्ण आपल्या बदलापूर शहरामध्ये ना साधारणतः पाच ते सहा हजार स्ट्रीट लाईटचे पोल असतील. त्यातनं माझा गंभीर आरोप आहे दोन हजार पण स्ट्रीट लाईटचे पोल चालू नाहीत. आणि प्रत्येक पोलचा हा नगरपालिका मंथली त्या ठेकेदाराला एक भाडं देतो ना, तसं मेंटेनन्सचं भाडं दिलं जातं. चारशे पाचशे रुपये काहीतरी मंथली आहे. आता तो रेट मी मागवलाय, बघूया तो किती आहे तो कळेल. त्यानंतर तुम्हाला सांगतो, ज्या भुयारी ज्या केबल्स टाकलेल्या आहेत त्या केबल अजिबात ठेकेदार दुरुस्त करत नाही, ओव्हरहेड लाईन टाकतात. आणि ओव्हरहेड लाईन टाकल्याने काय होते, थोडे दहा पोलच्या नंतर आहे ना लाईट फ्लक्च्युएशन होते, म्हणजे ती लाईट पुढची लाईट चालत नाही.
बरोबर.
त्याच्यात जे एलईडी बल्ब्स आहेत ते चाळीस पन्नास बल्ब असतात, त्यातली दहा वीस चालू राहतात, पुढचे लागतच नाही. का तर तितका त्यांना जो लोड पाहिजे असतो लाईटचा तो मिळत नाही. हा ठेकेदारांनी सगळ्यात मोठा केलेला मी म्हणेन नगरपालिकेत भ्रष्टाचार आहे.
येस. अगदी शेवटचा प्रश्न सर, आता यामध्ये आपण पूर्णतः उतरलात आणि तुम्ही आता एस आय टी चौकशी व्हावी याचे देखील प्रयत्न करतायत, काय नेमकी तुमची मागणी असणार?
मी बघा ही तुम्हाला एक फाईल दाखवतो, पथदिवे म्हणून.
ही फाईल तयार झाली आहे माझ्याकडे आणि ही फाईल पूर्णपणे त्यांना कामाला लावल्याशिवाय मी सोडणार नाही. ठेकेदारावर गुन्हा दाखल करणे, नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला सस्पेंड करणे आणि आतापर्यंत जनतेच्या खिशातून गेलेले पैसे नगरपालिकेत रिटर्न येत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. ठेकेदार माझा जावई नाही किंवा तो नगरपालिकेचा अधिकारी, त्यांचे ते जे लागेबांधे असतील, त्यांचे जावई असतील तर त्यांचं त्यांना लखलाख हो, ते बघून घेतील, पण मी त्यांना एकही दिवस सोडणार नाही. माझा आवाज हा त्यांनी ऐकलेला आहे आणि नसल समजला तर तो कानाखाली काढायचा पण तेवढी ताकद आहे, कारण आमच्या लोक पैसे भरतात, टॅक्स भरतात नगरपालिकेत आणि त्यांना जर काय सुविधा मिळत नसतील तर कानाखाली आवाज करण्याचा अधिकार पण तितकाच आम्हाला आहे. शासनाने जरी निर्बंध लावून दिलेले असतील, आपल्या संविधानाप्रमाणे जर का आम्हाला काही गोष्टी असतील, पण संविधान हातात घ्यायची वेळ आम्हाला येऊ देऊ नका. आम्ही वारंवार विनंती करतोय, पण या विनंतीला जर ते काय मान ठेवत नसतील तर मग कायदा हातात घ्यावा लागेल आणि कायदा हातात घेतल्यानंतर अधिकाऱ्यांना सरोका पडो होईल, कारण ह्याच्याबरोबर पूर्ण जनता असणार आहे. त्रस्त झालेली जनता आहे सध्या. रात्री बेरात्री लोकांना घरी यावं लागतं आणि जेव्हा आपल्या परिसरात लाईट नसते, तुम्हाला सांगतो त्या दिवशीच एमएससीबीवर पण आक्रोश मोर्चा आला. एमएससीबीचा पण भोंगल कारभार चालू आहे, रोज रात्री लाईट जाते. काल तुम्हाला सांगतो, काल पाच तारीख होती, साधारणतः काल दिवसभरात आठ वेळा लाईट गेली असेल. काय चाललंय? प्रत्येक जण एक दुसऱ्यावर ढकलते. एमएससीबीचे अधिकारी म्हणतात यांनी इथे केबल कापून ठेवले, इथून आम्हाला लोड मिळत नाही, तिथून हे चालू आहे. अहो हवेत यांच्या तारा तुटायला लागल्या, कुठे राहतोय आपण? हवेत तारा तुटतायत. अनिकेत खूप विषय आहेत, पण यांचे विषय बुडापर्यंत नेल्यापर्यंत यांना सुट्टी नाही.
नक्कीच. तर एकंदरीतच पाहू शकतो की हा आक्रोश फक्त तुकाराम दादांचा नाही, हा आक्रोश बदलापूरच्या जनतेचा आहे. एक मोठा समूह मुंबईवरनं जेव्हा येतो आणि रात्रीच्या वेळेस तो पुन्हा परतीचा प्रवास आपल्या घराकडे करत असतो, तेव्हा आपली स्त्री सुरक्षित आहे का घरी जाताना, ती खरंच सेफ महसूस करते का, असा प्रश्न जेव्हा तुम्हा आम्हा प्रत्येक बदलापूरकरांना हा प्रश्न पडतो तेव्हा हा आक्रोश एकदाच फुटतोय. खरं तर एस आय टी चौकशी लावी आणि जे काही संबंधित अधिकारी असतील, जे काही संबंधित ठेकेदार असतील त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती तुकाराम म्हात्रे यांनी केलेली आहे. आता यामध्ये त्यांनी तक्रार देखील अधिकृत केली आणि पूर्ण पाठपुरावा झाल्याशिवाय अधिकाऱ्यांची सुट्टी नाही असं देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. परंतु पुन्हा यातून बदलापूरकरांसोबत होणारा हा अत्याचार, बदलापूरकरांना एक मूलभूत सुविधा पाहिजे पण ते देखील देण्यात जर इथले प्रशासन जर पुरतं नसेल तर या प्रशासनाचं करायचं काय असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी.
कॉल घेतेस का अनिकेत?
येस,
बघ, आपले मुलाखत चालू असताना एक कॉल येतोय समोरून, लाईट नाही म्हणजे पाणी नाही.
एक हा येस
आज वॉलमॅनचा आता कॉल येतोय तिकडनं मला, त्याचं म्हणणं हेच असणार आहे. त्याचा कॉल उचलायच्या आधी मी तुला सांगतो की दादा लाईट नाहीये, अर्धा तास झाला लाईट गेली, हा कॉल तू दाखव लोकांना, एमएससीबी ला पण कळेल.
येस
हॅलो.
बोल बोल रे, काय झालं?
हा हॅलो, मी हा, मी अ, इथून पंपावरनं बोलतोय आपल्या पाड्यावच्या.
हा,
अहो, आता बरेच दिवस झाले लाईट लाईटचा रोजचाच प्रॉब्लेम चाललाय तिथे. आता आज पण म- म- तिथे सारखा डिओ जात असतो तुमच्या आपल्या चौकामधून.
किती वेळ झाला, किती वेळ झाला लाईट जाऊन?
आणि आज आता अकरा वाजेपासून पा- पावणे पावणे पाव- पावणे बारा पासून बंद आहे. फोन लावतोय तर इकडे काम चालू आहे, तिकडे काम चालू आहे सांगतात
ठीक आहे, मी ताबडतोब पाठपुरावा घेतो आणि नोटिंग करतोय तुमचा.
त्यांना. हा हा.
लवकरात लवकर लाईट आली की पाणी सोडा. ठीक आहे,
हो, पण आपल्याला ब- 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 अजून टाकी भरायची पण आहे, भरपूर भरायची आहे. कारण दुपारपासून आपण सकाळी तुमच्याकडे देतो, बाकीचं आपण या अ, तुमच्या एरियामध्ये देतो, इकडच्या आपल्या म्हात्रे गार्डनच्या मागच्या एरियामध्ये, सुभाष नगर आणि म्हात्रे गार्डन एरिया.
ठीक आहे, ठीक आहे. मी एम एस सी बी ला फोन करून विचारतो लगेचच.
हम्म.
ठीक आहे,
हा विचार, हा ते मला पावणे बाराला गेलेली लाईट आहे, अजूनपर्यंत मला ब- काय झालंच नाहीये. हम्म.
बोलतो, लगेच बोलतो मी, लगेच बोलतो.
तेच. हम्म.
अनिकेत, ही परिस्थिती आहे बघा. आपली मुलाखत चालू असतानाच अशा मला आतापर्यंत चार कॉल आहेत, मी उचलले नव्हते, पण हा मुद्दामून मी तुम्हाला कॉल ऐकवला, कारण परिस्थिती अशी आहे की लाईट गेल्यानंतर पाणी मिळत नाही आणि पाणीवाल्यांची सातत्याने एकच समस्या असते. मी पाणीवाल्यांना पण मागे अनिकेत एका प्रश्न विचारला की आता बघा, हा कॉल माझ्या वडवली नाक्यातून मशानभूमीच्या इथून कॉल होता. तिकडे कसं आहे, टा पाण्याची टाकी जर भरली नाही तर पाणी मिळत नाही.
हम्म.
आणि मग त्यांना मी काय सांगितलं मागे की दारूवाल्याच्या दुकानात तो जनरेटर ठेवून दारू विकतो, तुमची स्वतंत्र यंत्रणा आहे ना, मग तुम्ही तुमचा जनरेटर वापरा ना, तुम्ही तेवढे पैसे घेताय, तुम्ही जनरेटर वापरा आणि ते पाणी सिंचन करा आणि ते पाणी लोकांना द्या.
बरोबर. येस
तर तुम्ही अवलंबून राहता एम एस सी बीवर आणि एम एस सी बी जोपर्यंत कॉलॅप्स तोपर्यंत तुम्ही कॉलॅप्स. मग लोकांना उत्तर काय द्यायचं?
येस
पैसे तर तुम्ही पण घेता, तुमचं बिल पण कुठे कमी येत नाही.
शंभर टक्के. येस,
मग असं असताना तुम्ही का सुविधा देत नाही? कारण आपल्या इथे म्हणतात ना, अंधलं दलतं आणि कुत्रं पीठ खातंय, यांना काही पडली नाही लोकांशी, काही घेणं देणं नाही. आम्हाला जोपर्यंत सुट्टी मिळते ना तोपर्यंत आम्ही आहोत बिनधास्त, काही फरक नाही पडत. तर ही परिस्थिती अनिकेत बघ.
नक्कीच. एकंदरीतच लाईव्ह इंटरव्ह्यू मध्ये जेव्हा अशा प्रकारे समस्या आपण पाहतो तर हे प्रशासकीय अधिकारी करताय काय की लोकप्रतिनिधीकडे जर लोक न्याय मागतायत तर मग प्रशासनाची जबाबदारी काय, मग प्रशासन काय करते, मग आपण पगार कसले घेतोय, आपण खरंच तो पगार जस्टिफाय करतो का, असा प्रश्न या अधिकाऱ्यांनी स्वतःला एकदा विचारला तर त्यांना त्याचं उत्तर नक्कीच भेटेल. दादा, अतिशय सविस्तर आणि पड पडखडपणे आपण जे मत मांडलं, पोट पोट तिडकीने मांडलं, त्याबद्दल आपलेही आभार. आणि तुर्तास इतकंच. तुमच्या काही समस्या असतील त्या देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट मोनिका सोबत मी अनिकेत, Thalak Varta, बदलापूर.